नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला क्रेडिट स्कोअर अर्थात आपला CIBIL हा आता सात दिवसांनी अपडेट होणार आहे. तर हा एप्रिल दोन हजार सव्वीसपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे अशी माहिती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सूत्राने दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे CIBIL संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की क्रेडिट स्कोअर म्हणजे आपला जो काही CIBIL आहे तर तो CIBIL आता सात दिवसामध्ये अपडेट होणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, आर बी आयची ही मोठी माहिती आहे. तर एप्रिल दोन हजार सव्वीसपासून याची अंमलबजावणीही होणार आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये आपला क्रेडिट स्कोअर अर्थात CIBIL हा आता सात दिवसांनी अपडेट होणार आहे. तसेच एप्रिल दोन हजार सव्वीसपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. सध्या हा स्कोअर पंधरा दिवसातून एकदा अपडेट होतो. तसेच आर बी आयने याबाबत नुकताच एक मसुदा जारी केला आहे. प्रस्तावानुसार आता CIBIL आणि एक्सपिरियन्ससारख्या सर्व क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपन्या प्रत्येक महिन्यात पाच वेळा डेटा अपडेट करतील. हे अपडेट्स प्रत्येक महिन्याच्या सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस आणि महिन्याच्या शेवटच्या तारखेला केले जातील. तसेच बँका अजूनही दर महिन्याला संपूर्ण क्रेडिट डेटा एकदाच पाठवतील, परंतु महिन्याभरात होणारे नवीन बदलही कर्जदारांना कळवावे लागतील. तसेच नवीन कर्ज किंवा क्रेडिट कार्ड जारी होणे, एखादे खाते बंद होणे, तसेच किंवा परत परतफेडीचे परतफेडीचे जे काही अपडेट आहे, कर्जदाराच्या तपशिलात कोणताही बदल, कर्ज वर्गीकरणात बदल तसेच आदी बाबींचा हा तपशील बँकांना तसेच ग्राहकांना द्यावा लागेल. प्रत्येक महिन्याच्या संपूर्ण डेटा बँका पुढील महिन्याच्या तीन तारखेपर्यंत पाठवतील. जर तुम्ही एखादे क्रेडिट कार्ड बंद केले, कर्जाचा हप्ता वेळेवर भरला किंवा परतफेडीचा ट्रॅक रेकॉर्ड सुधारला तर हे बदल तुमच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये काही दिवसात दिसू लागतील. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये क्रेडिट स्कोअर हा तीन अंकी क्रमांक तसेच तीनशे ते नऊशेपर्यंत असतो, जो हे दर्शवतो की तुम्ही किती विश्वासार्ह कर्जदार आहात. भारतात मुख्यत्वे CIBIL स्कोअरलाच क्रेडिट स्कोअर असं या ठिकाणी म्हटलं जातं. हे ट्रान्स युनियन सिबिलद्वारे जारी केलं जातं. तर यामध्ये थोडक्यात तुम्ही पाहू शकता की कोणत्या स्कोअरनुसार ही आपली CIBIL स्कोअरची इथं ही परिस्थिती पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो तीनशे ते साडेपाचशे जे CIBIL स्कोअर आहे ते अतिशय वाईट. तसेच पुढे पाहू शकता की साडेपाचशे ते साडेसहा हा सरासरीमध्ये येईल. तसेच साडेसहाशे ते साडेसातशे हा चांगला, तसेच साडेसातशे ते नऊशे हा उत्कृष्ट उत्तम म्हणजेच हा बेस्ट राहील. तसेच हा थोडासा बेटर आहे. तर या या ठिकाणी असं पाहू शकता तुम्ही मित्रांनो की आपला CIBIL स्कोअर जो आहे त्याच्या संदर्भामधील आर बी आयने एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो CIBIL स्कोअर संदर्भामध्ये एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.